Hello family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही पण ठीक असाल आणि आम्ही पण ठीक आहे. तर मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं म्हणून मी हा ब्लॉग बनवते.
आम्ही ठीक आहे.
हो, आम्ही पण ठीक आहे. तर मला हे बोलायचं होतं की मी खूप मोठी रील स्टार नाही आहे. मी एक सर्वसाधारण मुलगी म्हणा किंवा सून म्हणा तरी चालेल.
पी गाडी कुठे गाडी?
माझे व्हिडिओ सर्वांना आवडत असतील किंवा नसतील हे मला माहिती नाही आहे, पण मला असं वाटतं की 100पैकी 40 लोकांना तरी माझे व्हिडिओ आवडत असतील ना.
ए बी बी बी.
तर मी काय म्हणत होते की माझे व्हिडिओ किती लोकांना आवडतात आणि किती लोकांना आवडत नाही याचा मी विचार नाही करत.
आवडत नाही ना. हॅपी कुटीची हॅपी कुटी.
बाबू शांत राहा ना, मी बोलते ना. बोलू का मी?
बोला ना.
हां, गुड. तर मला असं वाटतं की 100 लोकांमध्ये जर 40 लोकांना माझे व्हिडिओ आवडत असतील ना, तर हे व्हिडिओ मी फक्त त्या 40 लोकांसाठीच बनवते.
हॅपी आम तर आम्ही शेवट
मला हा फरक नाही पडत की कोण मला काय म्हणतं, कोण मला किती नावं ठेवतं, याचा विचार मी नाही करत.
तावीची बसत.
मला फक्त हे इम्पॉर्टंट आहे की जी माझ्याकडे कला आहे ना, ती मी लोकांपर्यंत पोचवावी. तर सध्या मी तेच करण्याचा प्रयत्न करते. आणि बरेच दिवस झालं, मी एक 8-9 महिने झाले असतील मी यूट्यूबवरती काम करायचं बंद केलं होतं, कारण मला वेळच मिळत नव्हता. माझा मुलगा विहान 8-9 महिन्याचा होता, त्यामुळे मला व्हिडिओ करायला वेळच मिळत नव्हता. आता थोडा थोडा टाईम भेटतोय म्हणून मी सुरू केलं आहे. तर मी इंस्टाग्रामवरती पण काम करते आणि यूट्यूबवरती पण काम करते. मी माझी ID इथं मेन्शन करणारच आहे, तर तुम्ही मला इंस्टाग्रामला पण फॉलो करा आणि यूट्यूबला पण सबस्क्राईब करा जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर. तर मी 100% प्रयत्न करेन की मी प्रत्येक वेळी काहीतरी नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करेन.
हो पण पूर्ण गाडी. हे बघ, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली.
माझे डान्स व्हिडिओ पण तुम्हाला आवडतील याचा प्रयत्न मी नक्की करेन आणि माझे ब्लॉग पण तुम्हाला आवडतील याची मी काळजी घेईन. नक्कीच तुम्ही बोर होणार नाही असे मी ब्लॉग बनवणार नाही. <laughs> तर नक्की मला प्रतिसाद द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे.
मम्मा पण पाहिजे.
सर्वच व्लॉग बनवतात, पण ते कसं आपली पर्सनल लाईफ शेअर करतात आणि मला पर्सनल लाईफ शेअर करायला अजिबात आवडत नाही. मी व्लॉग बनवते कारण मला लोकांशी कनेक्ट व्हायचं आहे. मला लोकांना विचारायचं आहे की तुम्हाला अजून काय नवीन बघायचं असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करा की तुम्ही असं बनवा, तुम्ही तसे व्हिडिओ बनवा. तर मी ते नक्की करायचा प्रयत्न करेन. मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवते असं मी नक्कीच म्हणणार नाही. तर ह्या माझ्या मनातल्या गोष्टी होत्या म्हणून मी तुम्हाला शेअर केलेल्या आहेत. तर नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील, नवीन गेटअप केलेला आवडेल का, नवीन हेअरस्टाईल आवडेल का, वेगवेगळ्या साड्या आवडतील का, साड्यामधलेच व्हिडिओ आवडतील की ड्रेसमधले पण व्हिडिओ चालतील, हे नक्की मला कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.